निर्यात बंदीच्या निर्णयानंतर कांद्याच्या दरात सतत घसरण सुरू आहे. शुक्रवारी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत पाचशे बहात्तर गाड्यांच्या कांद्याची आवक होती. त्यावेळी कांद्याला सरासरी तेराशे रुपयांचा दर मिळाला. मागील पंधरा दिवसातील भावातील ही सर्वात मोठी घसरण आहे. अठरा डिसेंबरला सरासरी दर चौदाशे होता आणि त्यानंतर तो सतराशे पर्यंत गेला होता. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन डिसेंबर रोजी कांद्याला प्रति क्विंटल सर्वाधिक पाच हजार शंभर रुपयांचा भाव मिळाला होता. पण केंद्राच्या निर्यात बंदीच्या निर्णयानंतर दरात मोठी घसरण झाली. आवक कमी असो वा जास्त, उत्पादन खर्च सोडून नफा काहीच मिळत नाही, अशी वस्तुस्थिती आहे. शुक्रवारी सोलापूर बाजार समितीत एक लाख चौदा हजार पाचशे बहात्तर पिशवी कांदा आला होता. एकूण सत्तावन्न हजार दोनशे शहाऐंशी क्विंटलपैकी अवघ्या पाच क्विंटलला साडेतीन हजारांचा दर साडेतीन हजारांचा दर मिळाला. उर्वरित सत्तावन्न हजार दोनशे एकोणसत्तर क्विंटल कांदा तेराशे रुपये प्रति क्विंटल दराने विकावा लागला. चांदा चांगला कांदा देखील कमी दराने विकावा लागत असल्याने बळीराजाच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळत आहेत. निर्यात बंदीपूर्वी एवढे लाख येतील तेवढे लाख येतील म्हणून शेतकऱ्यांनी घातलेला हिशोब एका निर्णयाने विस्कळीत झाला. त्यामुळे दुष्काळी परिस्थितीचा सामना करणाऱ्या अनेक शेतकऱ्यांसमोरील अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. सोलापूरचा कांदा बेंगलोरच्या बाजारात. साडेतीनशे गाड्यांची आवक असतानाही सोलापूर बाजार समितीत सरासरी भाव चौदाशे ते सोळाशे पर्यंतच आहे. काही गाड्या आवक वाढल्यानंतर सरासरी भावात शंभर ते तीनशे रुपयांची घसरण होत आहे. सर्वाधिक दर तीन हजाराहून अधिक आहे, पण तो अगदी चार पाच क्विंटल पुरता आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूरसह इतर जिल्ह्यातील अनेक शेतकरी कांदा घेऊन बँगलोर बाजारपेठ गाठत गाठत असल्याची वस्तुस्थिती समोर आहे.